माझ्यावर टीका टिप्पणी केली म्हणून मला हा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खुलासा करावा लागला.
तुम्ही त्यांना काय सांगताय, म्हणजे इशारा काय देताय आता तुम्ही?
त्यांना मी इशारा दिलेला आहे, त्यांनी जे टीका टिप्पणी माझ्यावर केलेली आहे त्या संदर्भात माझ्यावर जे आरोप असतील ते आरोप त्यांनी घेऊन यावे. त्यांच्या संदर्भात जे माझ्याकडे काय आरोप आहेत ते मी घेऊन येतो. त्यांनी ठिकाण, स्थळ, वेळ त्यांनी ठरवावी, पंच त्यांनी ठरवावे आणि सांगतील त्या दिवशी मी येतो. आणि जर त्यामध्ये मला माझ्यावर एक रुपयाचा कुठं दोष आढळला तर त्या दिवशी मी राजकारणातून जीवनातच बाजूला होईल. आणि जर त्यांना हे सिद्ध करता आलं नाही तर त्यांनी जे आजोबा आणि वडिलांच्या जीवावर जी उभी राहिलेल्या संस्था आहेत त्या संस्थातनं बाजूला व्हावं आणि त्या ठिकाणी त्यांच्या ज्या लोकांनी काकांना मदत केली त्यातली काय हयात आहे त्यांच्या ताब्यात संस्था द्याव्या, अशा पद्धतीचं त्याला वातावरण तयार करायचं.
काही राजकीय लोकांना खुश करण्यासाठी हे वक्तव्य केलेलं आहे असं तुम्ही त्यात उल्लेख केलेला आहे.
हां,
नेमकं कोण आहे ते काय?
आता ते नाव मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्यांचा राजकीय बॉस कोण आहे, त्यांना कोणाची मदत मिळते, त्यांना खुश केलं तर म्हणजे मला बोललं की त्यांना खुश होतील म्हणून त्यांनी बोललेलं आहे. मी नाव एक्सपोज करणार नाही, कालांतरानं वेळ येईल तेव्हा सांगेन सुद्धा.
काय नेमक्या तुमच्यावर टीका केलेली होती तुम्ही?
त्यांनी टीका केली होती की आमच्या कारखान्यावर टीका करतायत. खरं म्हणजे माझा उद्देश मगाशी मी सांगितलं की माझा उद्देश होता की ज्या शरद पवार साहेबांनी तुमचा कारखाना तुमच्या आजोबाला मदत केलेली आहे त्यांच्या विचारापासून तुम्ही बाजूला होऊ नये. मी त्यांना कारखान्याला मदत केलेली आहे, माझा विचार काय तुम्हाला पटणार नाही, कारण मी 20-20 वर्ष सत्तेच्या विरोधात राहून समाजामध्ये माझी तेवढीच प्रतिमा आहे, तुमच्याकडे तेवढी ताकद बी नाही, धमकही नाही, कारण तुम्ही सत्तेच्या विरोधात राहू शकत नाही. पण किमान शरद पवारांचे विचार तुम्ही सोडायला योग्य पाहिजे होते, हा माझा बोलण्याचा त्यामध्ये उद्देश होता.
आज शरद पवारांच्या विचारानं कारखाना तरणार आहे का?
सर्वच जर कारखाने सत्ता जाते म्हणून जर जात असतील तर मला जे मनाला पटलं ते मी बोलतोय, ते का त्यांनी काय निर्णय घ्यावा ते त्यांचा प्रश्न आहे.